Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पाबळ येथील शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजय प्रित्यर्थ मतमोजणी अंतिम टप्प्यात असतानाच फटाके आणि गुलाल उधळत विजयोत्सव साजरा करत डॉक्टर अमोल कोल्हे विजयी होणारच असा आत्मविश्वास व्यक्त केला. तर त्यानंतर काही वेळातच कोल्हे विजयी झाले. यानंतर मात्र फटाक्यांची आतिषबाजी करून घोषणा देण्यात आल्या. पाबळ येथील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जोमाने मतदान घडवून आणले होते, तर कोल्हे यांना विजयी करण्याचा चंग बांधला होता. या पार्श्वभूमीवर निकालाच्या दिवशी कोल्हेंना विजयी घोषित करण्याच्या प्रतीक्षेत होते. त्याप्रमाणे पहिल्या फेरीपासून कोल्हेंना लीड मिळतही गेले. त्यामुळे कोल्हे विजयी होणार याची खात्री पटत असताना सर्वांनी गुलालाची उधळण सुरू केली असताना अपेक्षित बातमी धडकली आणि कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या. यानंतर मात्र फटाक्यांची आतिषबाजी करून विजय साजरा केला गेला. यावेळी पाबळ येथील सर्व स्तरातील पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
रामकृष्ण आगरकर. आदरणीय शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राचा कायापालट केला. त्याच्यामध्ये धरणे असतील, MIDC असेल, IT park असेल, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे जे प्रश्न असतील त्याच्यासाठी आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, खऱ्या अर्थानं जाणता राजा म्हणून संपूर्ण देशात ज्यांची ओळख आहे आणि खऱ्या अर्थानं गरीब जनतेला 12 बलुतेदार असतील, 12 18 पगड जाती जमाती असतील, थिटेवाडीचा प्रकल्प असेल, सर्वांना न्याय देणारा देशातील एकच माणूस, एकमेव जाणता राजा म्हणून शरद पवार साहेबांची ओळख आहे. आणि त्यांनी दिलेले उमेदवार डॉक्टर अमोल सिंग कोल्हे हे आज प्रचंड बहुमताने विजयी झाले. खऱ्या अर्थानं पवार साहेबांचा आशीर्वाद असल्यामुळंच कोल्हे साहेबांचा विजय झाला. कोल्हे साहेबांनी जे मागच्या पंचवार्षिकमध्ये संसद गाजवली आणि शिरूर लोकसभेचं नाव रोशन केलं, याही पुढच्या काळामध्ये शिरूर लोकसभेचा बुलंद आवाज या संपूर्ण देशामध्ये खणखणीत प्रकारे ते गाजवतील आणि या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारच्या सुविधा निर्माण करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघ जो आहे तो आदर्शवत करतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा पवार साहेबांना धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.
शरद पवार, शरद पवार, अमोल कोल्हे.
मी पहिल्यापासून साहेबांचा कट्टर समर्थक, माझ्या हृदयामध्ये साहेब आहे. आज ज्या वेळेला कोल्हे साहेब पाबळ आले त्यावेळेला म्हटलं त्यांना की फक्त तुम्ही आमचे सगळे युवक तुमच्या पाठीमागे, फक्त आमचा पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडा, आमचे 12 गावं पाण्यापासून वंचित आहे. तर त्यांनी ग्वाही दिलेली, मी आल्यानंतर तुमच्या गावाला निश्चित हा प्रयत्न करेन.
च्या निवडणुकीच्या निकालानंतर या ठिकाणी शरद पवार साहेबांनी जे उमेदवार या ठिकाणी जाहीर केले होते ते डॉक्टर अमोल कोल्हे हे या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय झालेत. त्याचं कारण असं आहे, त्यांच्या पाठीशी पवार साहेबांचा हात आहे आणि पवार साहेब आज हे असे व्यक्तिमत्व आहे, ज्या ठिकाणी दगडाला जरी त्यांनी हात लावला तरी त्याचं सोनं होतंय. त्या पद्धतीनं आज या ठिकाणी अमोल कोल्हे दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये आपला खणखणीत आवाज, खणखणीत मराठी बाणा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये दाखवण्यासाठी पुन्हा एकदा पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन सज्ज झालेले आहेत.
लोक बरेच वेळा म्हणत होते कलाकार आहे कलाकार, त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
शेवटी आज कुणी कुठल्या व्यवसायामध्ये असो, कुणी लोकप्रतिनिधी जरी असला तरी तो आपला व्यवसाय हा बंद करत नाही. परंतु आज अमोल कोल्हे यांचा व्यवसाय म्हणून ते कलाकारी करत आहेत. परंतु कलाकारी करत असताना त्यांनी जी छत्रपती संभाजी महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांची जी खरी भूमिका आहे, जी आपल्या या ठिकाणी लपवण्यात आली होती, ती त्यांनी या ठिकाणी समाजापुढं मांडण्याचा त्या मालिकेमधला प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं आज संपूर्ण त्यांचा खरा इतिहास या ठिकाणी समाजापुढं दाखवला. त्यांची कलाकारी ही उत्तम प्रकारची होती, त्यांच्या अभिनयाला तोड नाही. त्यामुळं अमोल कोल्हे साहेब जर कुणी म्हणत असेल की ते संपर्क करत नाहीत किंवा काही नाही, परंतु त्यांचा जर संसदेमधला तुम्ही अभ्यास पाहिला तर त्यांचा जो अभ्यास या ठिकाणी काम करण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये इंद्रायणी मेडिसिन असेल, नाशिक हायवेचे बायपास असतील किंवा या शिरूर हायवेचा जो प्रलंबित प्रश्न असेल तो सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी, कांद्याचा प्रश्न त्यांनी मार्गी लावण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यामुळे पुन्हा एकदा या ठिकाणी अमोल कोल्हे या ठिकाणी शरद पवार साहेबांचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्यांना तमाम पाबळकरांच्या वतीनं हार्दिक असे शुभेच्छा देतो आणि पवार साहेबांनी या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ही पाबळची जनता ही पुण्या येड्या गबाळाच्या पाठीमागं नाही, तर पवार साहेब तुमच्याच पाठीमागं आहे, एवढीच मी या ठिकाणी शाश्वती देतो.
पाबळ ग्रामपंचायत माजी सदस्य, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, पाबळमधून सर्व जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच, दिग्गज नेते पाबळमधून आपल्या यांच्या आढळरावच्या मागे होते. पण सामान्य कार्यकर्त्यांनी, आमच्या सामान्य कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेतली आणि ते पवार साहेबांमुळं, पवार साहेबांची पुण्य, थिटेवाडी धरण हे पवार साहेबांमुळे झाले. आणि आमचे वडील गाबाजी गोपाळराव चौधरी पाटील हे आमचे कट्टर कट्टर माणूस होते आणि आमचे दाजी पण राहणार. ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतली, त्यामुळं हा खरा विजय झाला.
मतांनी विजय झाल्याबद्दल त्यांचं आमच्या कार्यकर्त्यांतर्फे हार्दिक असं अभिनंदन. आणि ज्यांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली असे शरद चंद्रजी पवार साहेब यांना सुद्धा आम्ही अभिनंदन करत आहोत. तरी हा विजय आमचा सामान्य कार्यकर्त्यांचा विजय म्हणून आम्ही त्यांना.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी बाबा इनामदार, पाबळ.